राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, काल आपण इकडं खाली गेलो होतो आपल्या भातांक, म्हणजे फिरत फिरत. तर मग थोडीशी खेकडाने खाल्ल्या ती आणि पाणी पण कडामेराने एवढा नव्हता. मग काल आपण खोरा आणि टिकाव काही नेला नव्हता. तर आज चालू आहे आम्ही, रामदाची आई आहे, तर दोन माणसं लागत आहेत तुंबायला. तर चला आता चालू आहे पाणी तुंबायला. आता पाणी तुंबला ना मित्रांनो, म्हणजे लेवलमध्ये पाणी राहत आहे आणि भाताला पाणीच लागत आहे. पाणी जर भरेल असलं ना कडामेरा ना, तर मग भाता पण चांगली होते ती. चला आता आपण चालू आहे खाली जुऱ्याला भाता तुंबायला. आधी त्यालाही खाली घेऊन जायचे. आधी तुला यायचे ना? चल मग, चला चला चला, टाईम होईल मग. हा.
हा.
तर मित्रांनो, आता माती खणायला टिकावं लागेल आणि मग टिकाव आणि खोरा आणि माती भरून आणि त्या आपल्याला तिकडे म्हणजे माती टाकायला लागेल ना. मग हे टप चालवलं आहे आणि हे प्लास्टिकचं कागद आहेत ना, मग एखाद्या ठिकाणी असं म्हणजे असं आडवं लावलं ना, म्हणजे दगडाले असं, तर मग त्याच्यावर माती टाकायची, म्हणजे खेकडी म्हणजे जास्त उकरीती नाही ती. आणि तशी आपली साडीची फाळी आहे तीवर आणि ही तुंबायची एक आयडिया मित्रांनो, साडीची फाळी लावून त्याच्यावर माती जर टाकली ना, तर खेकडीने माती जरी उकरली ना, तरी मग साडीची फाळी आहे, प्लास्टिक असलं ना, याच्यात पाणी थांबून राहत आहे. आणि नुसती माती जर असली ना, मग त्याला होल पाडून खेकडी मग त्या पाणी निघून जात आहे. चला आता एवढा साहित्य घेतलाय, आधी त्याला घेतो हा.
हा, मी घेते ना.
हा, हुळगा चांगला उतरला आहे ना?
मग मस्त उतरलाय, तरी त्या पाण्यानं थोडा जोड आपलाच.
तर मित्रांनो, आपण कुळीत पेरला होता, म्हणजे हुळगा, आमच्या गावावरून बघा त्याला हुळगा म्हणतात, काय बघा कुळीत म्हणतात ते. तर आपण मामांचं वेल आलो होतं त्या टायमाला पेरला होता असा फेकून, तर ते काही कडू आलं आहे आणि मस्त उतरलं आहे बा. पण थोडा मध्ये पाऊस होता ना, त्याच्यामुळे थोडा काही असा मेला आहे त्या, त्याला जास्त म्हणजे पाणी सहन होत नाही. पण मग लय दाटे नाही लागत आहे का नाही?
नाही नाही, दाट असला ना मग त्या एकमेकाला पक्का गुफात आहे.
तर बरं आहे, बरं झालं चांगलं. चला मित्रांनो, आता आहे ना जाऊ हळूहळू निघत निघत. आज पाऊस आहे मस्त उघडलाय, ऊन पडतोय थोडा थोडा, म्हणजे पाऊस नाही आहे आज. आपले बराच लांब खाली जायचे आता. आदित्य मायक येतो, चल चल मी घेतो, येतो ना.
आला का?
<laughs> आदित्य काय मायक येत नाही, तो त्याच्या आईलाच बिल घेतोय. चल चल मी घेतो, चल येतो. आता आज तू घरी आहे ना, त्याच्यामुळं मग <laughs> तू आज तुझ्याकडे नाही येणार, माझ्याकडे नाही येणार, तो माझ्याकडेच येईल.
त्याला वाटलं जाते का ना डबल.
हा, त्याला म्हणजे पाण्यात लय मजा येते. चल जायचं ना भाऊ खाली, चला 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 चला, टाईम होईल. आदित्य पहा त्याच्या आईच्या पाठून बसून चालाय मस्तपैकी आणि मस्त ऊन पडलाय मित्रांनो पहा आज. आज म्हणजे सकाळच्यापासून पाऊसच नाही, मस्त ऊन पडलाय आज. काही आवतांची कामं मस्त झाल्या ती.
काही बोलायाचे होते पण बोलणार नाही, काही बोलायाचे होते पण बोलणार नाही. देवळाच्या दारा पुढं भक्ती तोलणार नाही, काही बोलायाचे होते पण बोलणार नाही. मित्रांनो, या वातावरण पण खरंच काही जुनं दिवस आठवलं जात होती आणि त्या जुनी गाणी जशी काय निसर्ग राजा ऐक सांगतो, निसर्ग राजा ऐक सांगतो, गुपित दडलंय रे, कुणी माझ्या मनात लपलंय रे, कुणी माझ्या मनात लपलंय रे, अशी गाणी मित्रांनो खरंच. आणि तसंच वातावरण पण झालंय पहा मित्रांनो, एकदम एकदम मनमोहक असा वातावरण. आणि ह्या वातावरणात आणि या निसर्गात राहण्याचा आनंद जो आम्हाला भेटतोय आणि आपल्या मित्रपरिवाराला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही देतोय, त्याचा आम्हाला गर्व आहे मित्रांनो. आणि आपला सगळा मित्रपरिवार आपल्याला एकदम प्रेमानं सपोर्ट करताय आपल्या राम आदित्य ह्या मराठी ब्लॉगला. तर कामामध्ये कामं काही म्हणा राम राम मित्रांनो, अशा पद्धतीनं कामा चालू असतानाच आपलं हे व्हिडिओ राहत होती. व्हिडिओ बनवण्यासाठी मी काय फारसा लांब म्हणजे जात नाही, कधीतरी आपल्या मित्रांनी एखादा चांगला भाग दाखवायचा ठरला तर मग जातोय, कारण आपले वेळ नाही राहत मित्रांनो शेतीचं काम करून आणि ह्या सगळ्या गोष्टी आपण करतोय.
लाकडा पाहा ना केवढी पडल्या ती याच्यात वाळेल.
वाळेल ना?
हा, मग आता लोक येत नसते.
मग एवढं दाट जंगल झालं आहे आणि मग लोक बाई माणसं नाही येते ना इकडं. मोकार लाकडा वाळल्यात आहे ना.
मकर वाळल्या.
हे वाळेल काड्या कुठे नेलो, त्याला काय अडचण आहे का नाही?
हा, मग जाळ्या तेवढं.
हां, पण मग आता आपल्याला काय टाईमही नाही एवढा.
आता नाही टाइम म्हणा.
आलोय वावरांपाशी मित्रांनो, आता इकडं करू तुंबायला सुरुवात हळूहळू. इकडं मच्छर आहे बरं का थोडा थोडा.
हा, मग हे झाडांच्या
मच्छर राहत आहे जरा जरा मग. तर मित्रांनो, आदित्य पहा किती हुशार आहे.
मांडी घालून बस बाळा.
मस्त आता खडको कोरडीला जाऊन बसलाय. बस माडी घालून भाऊ, बस बस.
मग हुशार आहे.
त्याला माहिती आहे आता आपल्याला काम करायचे ना, त्याच्यामुळे तोही बसलाय. भाऊ बाय बाय कर, कर बाय बाय. हा, बाय बाय करतोय आदित्य. बसलाय मस्त माडी घालून खडको.
आता रामदासा दादा गेले ती तिने आता तुंबायचे का नाही ती दातर, तर मग पेंट वर करून घ्या चांगली.
हा, पेंट वर करून घेतो ना, चांगला ना असेल ना.
हा.
या एवढं टाकलं ना ह्या जरा सावरून घेतो दगडा हा.
हा हा, दगडी बिगडी लावा चांगल्या, म्हणजे मग माती टाकाय.
हा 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 तर दगडी आण तिकडून दोन तीन.
नाही बदल त्याच घ्या नीटनेटक्या करून.
एखाद दोन दगडा म्हणला तिकडून आणले असती नाही तर इकडे खाली दगडा आहेत ना ते घेऊन येतो.
एवढं लांबून काय लावलीस?
आणतो रे.
आणा मग दोन तीन. रामदास दादा आले दगड घेऊन, पक्की मोठी दगड आणले ना.
मग मोठ्याला लागत आहेत ना.
हा,
इकडे दगडा भेटते नाही आता, ह्या पार लांबून आणायला लागत आहे ह्या.
त्या होत्या त्या पाण्यानं गेल्या काय वाहून.
खेकडा नाही का शेवट.
मोकार खेकडी आहेत त्याच्यामुळे त्या पाणी फोडून टाकी त्या.
हा हा
झाली का दगडा लांब चांगली?
हा दगडा लावली कागद बिगद साडीच्या फाळीने चांगला पॅक केलाय. आता माती टाकीतो हा.
हा, त्या काय माती थोडी लागल, दोन चार टोकऱ्या टाकल्या तर.
हा माती टाकून देतो ना आता. तर चला मित्रांनो आता माती टाकून घेऊ. माती पकी लांबून खणून आणायला लागत आहे. आता थोडी थोडी माती टाकून घेतली ना म्हणजे मग एकदम पॅक साचून राहील पाणी.
तर आता या फाळी लावायला म्हणजे एवढी माती नाही लावणार लागणार.
ते लागणार पण मग घेऊ टाकून पुन्हा सारखा सारखा येणार होत नाही ना.
हा, एकदा पाणी उघडून गेला का मग पाणी राहत नाही.
हा पाणी राहत नाही तर मग एकदा कशी 7-8 दिवस राहील ना बरं तुम्ही चांगली. आता थोडीशी रामदाची आई मला मदत करते. चांगली माती टाकून घ्या. पाणी लगेच थांबून राहिलं आहे ना, लगेच पाणी थांबून राहिलं. माती टाकली पार पूर्ण असं तळ्यासारखा भरून जाईल आहे. आणि ह्या भाताला ना मित्रांनो असा भरपूर असा पाणी लागत आहे, म्हणजे मग भाता चांगली होते ती. आधी तू कुठं झालाय, कुठं झालाय तू? पळ पळ ना कुठं काटं बिटं भरतील पळ इकडे. आधी त्याला मोकार मजा येते. तर आता या शेवटचा वावर आपण एकदम फिट तुंबून घेतला आहे आणि पाणी पण आता साचायला सुरुवात झाली. भरपूर पाणी साचलं, पूर्ण भरून जाईल आता. आधी फळ आधी त्याला मोकार मजा आले पाण्यामध्ये मोकार फळ नाचतोय. तर मित्रांनो हे बा तुम्ही जर अशी तुंबीत असेल ना कधी फक्त माती ना तर मग खेकडी फोडणारच. अशी साडीची म्हणजे अशी फाळी बिळी जर लावली ना तर खेकडी म्हणजे माती उकारली तरी फाळीली पाणी अटकून राहत आहे. आणि आता एकदम आपण पॅक तुमला खालचा पण वावर एकदम पॅक तुमला ते पण भरला त्या बा. आणि ह्या पण तुमला आता आपल्याला आता फक्त एक राहिला आहे तुंबायचा, ते पण आता आपण पॅक तुंबणार आहे ती. आणि ह्या पाण्यावर नियंत्रण ठेवावंच लागत आहे मित्रांनो. ह्या बा ह्या अशा पद्धतीनं मस्तपैकी. किती माती संपली का आहे?
संपली एखाद टोकरी असेल.
एखाद टोकर येईल ना बस जाऊन चला आता काही नाही झालं आहे आपल्या तुम्ही. तर मित्रांनो कालच आपण सकाळी सकाळी फिरायला आलतो या वावरांका इकडं. मग आपण पाहिला होता का काही कडामेरांनी पाणी नाही तुंबावं लागतील. पण मग आपल्याकडं खोरा टिकाव टप काहीच नव्हता ना, मग त्याच्यामुळं मग आज आलो होतो, रामदाची आई आली होती मदतीला. आणि मग आपण ह्या तिन्ही वावरा मग आता एकदम पॅक तुंबून दिल्या ती. मित्रांनो आता वावरा तुंबून झाल्या ती, थोडंसं हात पाय धुवून घेऊ, थोडं चिखला ना हात पाय असं होतं ना, म्हणजे जरा स्वच्छ पाणी एकदम. तर मग हात पाय धुवून घेऊ. आता आज तुंबून दिल्या पण पुन्हा 2-4 दिवसांना चक्करला याच लागला आपल्याला, कारण हे सारखी चक्कर मारायला लागत आहे. काही कीड काही पाणी फुटलं या त्या.
आणि तसं पाणी भरपूर आहे अजून, पाणी काय अडचण नाही. तुंबून दिली का पूर्ण अशी पॅक भरून टाकायची. आणि जर कधी वळवाचा पाऊस म्हणजे मान्सून जर आला ना, माघारचा मान्सून, रिटर्नचा मान्सून, तर मग एकदम भारी वातावरण आमच्या इकडे. तर हा दिवस पावसाचा टाईम झाला आहे. तर मित्रांनो, सकाळचं जेवण करून आलो होतो. म्हणजे आमच्या गावरान भागात सकाळच्या जेवणाला नेहरी म्हणतात, तर नेहरी करून आलो होतो. आणि मग दुपारपर्यंत आपण ह्या वावरात तुंबायचं काम केला. आणि हा एक छोटासा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ, नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना, तर चॅनलला सबस्क्राईब करी चला, एक लाईक करा, हाईप पण करा. पुन्हा एकदा जय जवान, जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.